एज्युकेशनशिवाय पर्याय नाही मग अगदी के जी टू पी जी सगळ्या क्षेत्रात आपण काम करायचं इंजिनिअरिंग आलं मग डेंटल कॉलेज आलं हेल्थ केअरमध्ये आपण पाहिजे म्हणून मग मोठं हॉस्पिटल आलं म्हणजे असं सर्वांगीण विकासासाठी जे जे आवश्यक आहे ती प्रत्येक गोष्ट आपल्याला कशी करता येईल आणि तुम्हाला मगाशी मी जो म्हणतो कुटुंब हा कन्सेप्ट की हा वारणा हा आपला परिवार आहे आणि ह्याच्या प्रत्येक परिवाराच्या उन्नतीसाठी आपल्याला काय करता येईल हे सातत्यानं त्याच्यावर विचार करत राहिलं पाहिजे आणि जे जे काळाच्या ओघात समोर येते मग तंत्रज्ञानाच्या दृष्टीनं काही नवं आलं किंवा आता म्हणजे कॅडबरी जी कंपनी आता विकली गेली पण फार जुनी अडीचशे वर्षापूर्वीची जगातली कंपनी तर त्यांना बोर्नमीटा तयार करायचा होता तो बोर्न मिठा गेली एकोणतीस वर्ष आम्ही तयार करतो म्हणजे एका मल्टीनॅशनल कंपनीबरोबर बोर्नमीटा ते वारणेतल्या शेतकऱ्यांची एक संस्था निर्माण करते म्हणजे ह्या त्या लेवलचं एक्सपर्टाईज आपण त्या संस्थांच्यामध्ये आणू शकलो असं ते वेगवेगळ्या अर्थानं आणि ह्याचा सगळ्याचा परिणाम म्हणून की तिथला दारिद्रेषेखालचा माणूस मिळणार नाही म्हणजे पूर्वी ज्या वेळेला हिरो होंडा पहिल्यांदा बाजारात आली आणि त्यावेळेला त्यांच्या असं लक्षात आलं की भारतात हे एक असं ठिकाण आहे नाकाशावर की जिथं हिरो होंडाचा सेल सगळ्यात जास्त आहे आणि मग ते सर्वे करायला आले हो ह्या एरियात असं काय आहे आणि मग तो वारणा परिसर मग हे गव्हर्नमेंटच्या लक्षात आलं किंवा सर्वांगीण विकासाचं हे मॉडेल असं होऊ शकतं ग्रामीण विकासाचं मग त्याने आय एस ट्रेनिंगमध्ये हा कोरिक्युलम तयार केला की आय एस होणाऱ्या अधिकाऱ्यांनी त्यांच्या ट्रेनिंग पिरियडमध्ये वारणानगरला जावं कशा पद्धतीनं हे परिवर्तन त्या परिसरात आलं त्याचा अभ्यास करावा आणि मग त्यांच्या आयु सर्विसमध्ये प्रशासकीय त्यांनी त्याचा वापर करावा हे रेकग्नेशन वारनेला मिळालं